नाक आहे.
तोंडावर काय?
नाही, माझं पण तोंडावर जाय वाटतं. हो, तोंडावर जाय.
ताबडतोब त्याला आतमध्ये पाठवून टाक.
या मुनी महाराज.
ए मुनी
काय झालं? मग तेच की का किडावत काय जात का काय पटपट करा, अंडावर आलायस काय?
अरे तसं नाही,
इथं महाराज नाही ते का कानपडी धावी.
अरे जोडीदार, ते गुरु महाराज आहेत, नीट बोल ना.
अरे नीट बोलायला आपल्याला आतापर्यंत कोण हा कसं आहे?
माझी थाटा करू नकोस. मी असा तसा नाही, जाळून भस्म करेन.
जा जेव जा, जा जा जेव जा. एका रट्ट्यात कोलाटा खायचं जा.
मला ढकलतोस, मला मला ढकलतोस.
आज आज तू कोण? हा मग काय करते?
आओ
हा ये, येऊ दे. काय का तुझ्या भावकीतला कडे येऊ?
आओ.
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
अरे
आज हे जागे मार खाची जशी आणावं मार खाऊन जाऊ.
मला मारतोस? आओ आओ.
हा येऊ दे. त्याच्या आईला पटाने लावतो, येऊ दे.
ओम ओम क्लीम पगडी भागोतरी पद्मासे एवढी.
हा हा हा
आओ महाकाली बंगाल की जादूवाले.
हा हा.
आओ चला जा.
काय माझं वाकडं झालं काय? आज काय तसं जाईल? काय झालं मग?
हाय वीर.
अरे तुझ्या सरकारच्या नादाला लागून काय करायचं?
मग रट्टे खातोय
अरे मी मंत्रच मारला नाही.
नाही आणि मारल्यावर काय वाकडं करशील?
हो, काय वाकडं करेन, सगळं गायब करेन.
हा घालो घालो, मला त्याचा लय कावाला घालो घालो.
घावलो.
या पावसाळ्यात तर लय दमलं लागले.
आओ आओ महाकाली बंगाल की जादूवाली.
येऊ दे. हा
आओ चल आजा, चल आजा, चल आजा. आओ.
बघितलं का मस्करीचं फळ असं आहे बघ. गेलं का
अरे मोठा बसका पडला इकडे अंगात. बघ घेऊन
मग घरादाराला जाऊ जा की जरा.
माझी थट्टा करू नको म्हणून सांगितलं होतं तुला.
नाही महाराज इकडे आयला मला माहित नव्हतं तुमच्या पाया पडतो एवढं द्या राव परत द्यावं उद्या घ्या पण ह्या याचं काम आहे, असं करू नका.
नाही नाही. अरे माझ्याकडला मंत्रच संपला आता.
अहो आज नका ना, तसं करू नका, तसं नका करा.
तसं करू नका म्हणजे
नाही नाही नाही, अहो तुमच्या पाया पडतो. आयला कुणीकडे गेले आयला?
मस्करी जरा विचार करून करायची.
ती वर चाललंय ते तेच आहे काय?
ते टांगलेलं असतं का रे?
कुठे
पुन्हा माझी चर्चा करणार नाहीस?
एरिया सोडून बाहेर जायला लवकर त्या पाठी दिसले नाही नाही.
आजा आजा महाकाली बंगाल की जादू आले. चल आजा.
ए आयला बुवा लय मानलं पाहिजे. इकडे राव पुन्हा आणि घेत जाऊ बरं का इकडे.
काय
हो अहो लय भारी काम केलं तुम्ही.
अरे म्हणजे झालं तरी काय?
मी इतका हरकलोय म्हणता.
अरे पण झालं काय?
आयला पहिलं होतं लांड होतं, आता लांबार दिले राव.
नालायक कुठला?
असू दे महाराज, तुम्हाला लवकरात लवकर बोलवलेलं आहे.
महाराज आहेत.
आहेत, या आपण.
अरे त्यांना सांगा मी आलोय म्हणून.
ए जोडीदार,
सांगितलंय की आणि सांगू काय?
अजून एकदा सांगता.
आकड्या
कोणाला फाकड्या म्हणतोय?
आव ह्याला म्हणतोय फाकड्या बाजूला सर, महाराजांना मी सांगणार आहे.
हा सांग सांग.
ए
हा
आल्यात महाराज आले सर, हे आलेत किती
सरकारी बाजूला सरका.
जुना खाऊन आलाय.
जुना कोण म्हणजे
महाराज महाराज महाराज, कशा आलात तुम्ही?
राजा जाऊन धरी तू पायी. राजा जाऊन धरी तू पायी. तुम्ही माझे गुरु बाप नाही कसे केले
उठा महाराजे.
महाराज, अचानक येणं कसं केलं? येण्याची कल्पना जर असते तर मेला पालख्यानं तुमचं मी स्वागत केलं असतं. का केलं येणं महाराज?
नाही नाही, आम्हाला तसलं काही लागत नाही, कारण आम्हाला आदेश आला की आम्ही तिथपर्यंत पोहोचतोच.
मग का येणं केलं?
काय नाही केलं, महत्वाची गोष्ट सांगण्यासाठी आलो आहे.
ज्या वेळेस माझ्यावरती संकट येत असतं त्यावेळेस तुमचं आगमन होत असतं.
हो होय,
याच्या पाठीमागं बरेच वेळा माझ्यावरती संकट आलं आणि मला तुम्ही सावध केलं आणि त्या संकटातून बाहेर काढलं. परंतु आज येण्याचं कारण माझ्यावरती कोणतं संकट आहे?
आता हे मोठं संकट आहे तुमच्यावर.
कोणतं सांगा.
सांगू? आता तुमची राणी साहेब गरोदर आहे,
पाठीमागून राणी सरकार केलेल्या गरुड आहे.
दुसरी बायको केलेली,
हा
ती आता गरोदर आहे.
महाराज, मला माहित नाही, आपण अंतर्ज्ञानी आहात म्हणजे तुम्हाला माझी बायको गरोदर आहे, राणी सरकार गरोदर आहे, नाही माहित.
तुम्हाला माहित नाही? आयला मग हे कसं काय कुणी केलं असं?
तसं कोणी केलं म्हणतो, तसं कोणी केलं म्हणतो,
आले कुणी तर तुमच्या कानावर घालायला पाहिजे होतं.
असं म्हणणं महाराज
हो की मग,
पहिला तुम्हाला मुलगा आहे, बरोबर ना?
आहे. हो ना?
त्याच्यानंतर तुम्ही दुसरी मंडळी केली, ती आता गरोदर आहे,
हो.
म्हणजे पहिला मुलगा असताना पुन्हा न्याट केले
अरे तसं नाही, पहिल्या मुलाची आई स्वर्गवासी झाली.
स्वर्गवासी झाली.
म्हणजे वारल्या.
हो.
हा, मग त्याच्या देखभाल करण्यासाठी, त्या सांभाळ करण्यासाठी दुसऱ्या राणी सरकार केल्या होत्या.
हा बरोबर आहे, म्हणजे दुसरं दिवस जायचं काय काम होतं मग?
गप्प रे बाबा,
बरं
तेव्हा
आनंदाची बातमी आहे.
आनंदाची आहे ना, परंतु तिच्या पोटी होणारी मुलगी होणार आहे.
हो महाराज, महाराज, मुलगा होणं भाग्य लागतं तर मुलगी होणं सौभाग्य लागत असतं.
पण महाराजे
माझं सौभाग्य जर असेल तर त्या मुलीचा मी चांगल्या प्रकारे सांभाळ करेन.
मुलगी होणार आहे सांगायला
नाही, महाराजे मला काही सांगायचंय ते ऐकून घ्या.
बोला.
ती मुलगी जी होणार आहे तिचं जर तोंड तुम्ही पाहिलं तर त्याच ठिकाणी तुमचा मृत्यू आहे.
हा हा,
हो
महाराज, महाराज काय बोलता तुम्ही हे?
होय, आणि हे अटळ आहे, हे अटळ आहे, हे अटळ आहे.
महाराज हे काय बोलताय?
येतो मी.
महाराज, महाराज, महाराज,
बुवाजीला विचार करून घेतला लपंडाव जाणून.
आयला ना लका या साधून दरबार पिटवून गेला बघ. काय सांगून गेला कोण का?
सगळ्या दरबारात रे हे सुता काढलं.
तसं नाही रे, महाराजांना दुःख झालंय, दुःख.
बरं आता दूध झालेलं खोंबड असं होतं कुणाला
महाराज
अहो त्याला कळत असतं म्हणजे आई घालीचा पीठ लावून फिरला असता का?
तसं नाही
अहो ऐका माझं, तुम्हाला पोरगाच होणार.
सेवक,
अहो, मुलाचं तोंड बघितल्यावर जर माणूस मरत असेल तर आज पोरं काढली असती का माणसाने?
मला धीर देण्याचा प्रयत्न करू नका.
त्या पीठ माग्याचं ऐकायला लागलाय तुम्ही.
नाही रे, माझे गुरु सांगतील काळ्या दगडावरची रेघ ते खरंच होईल.
मग हा
ऐका ऐका होय.
मला मुलगी झाल्यानंतर तिचं तोंड पाहिल्यानंतर माझा मृत्यू होणार.
अहो त्याला काय कळतंय, त्याने दवाखाना काढला असता, दवाखाना काढला असता, ती मागत कशाला आई घालाय फिरते.
नाही रे सेवक, तुम्हाला त्याची कल्पना नाही.
ऐका हो ऐका, काय बोंबलाय त्यांच्या पुढे आता.
आता कोण हे पाहिजे, कोण याचा अधिकार घेईल?
हा मग तुम्ही गप झोपला असता तर या फळाला आला असता का?
महाराज कुठल्या दुःखात आहेत, तुझं काय चाललंय?
आता हे काय झालं सांग
काय करायचं,
काय आता गुडघं शिजवलं पाक.
काय करावं?
काय आता तुम्ही काढणार पोरीला?
तुम्हाला मुलगा होणार.
नाही, आम्हाला वाटतंय मुलगाच होणार.
नाही, माझा पूर्ण विश्वास गुरूंच्या वरती आहे.
हा बर,
मला मुलगीच होणार आहे.
अहो त्यानं काय जाऊन
तिचं तोंड पाहिलं की मी मरणार आहे रे.
आपण त्यानं जाऊन काय सोनोग्राफी केली काय उगाच.
आपण ह्यांना सांगायचं कोण आता?
हो असू द्या महाराज.
बरं हो का, आता नेमकं काय करतात का? आयला दासीला माहित असेल की दिवस गेले ते का नाही, उगं बिनकामा डोसक्याला ताप करून घ्यायचा.
दासीला विचारलं पाहिजे.
होय ऐका, हो का, रडत बसू नका, ह्याच्यावर काय तर उपाय काढा. आता रडून काय साहेबांची डिलिव्हरी झाली.
हो.
रडून काय करणार आहे तुम्ही? तुमचा मृत्यू त्या रडण्यात झाला तर रडता रडता तुम्ही आता पुस्तकला काय करणार आहे?
उचाकलं.
काय करायचं सांगा.
सेवक, एक काम करा, ताबडतोब आत्ताच्या आता दासीला माझ्या समोर हजर करा.
हा, काय करायचंय? हा, हो हो, दासीचं काम कर.
म्हणजे दासीचं काम करू काय?
काम दासीचं करतो का काय करतोयस?
हा,
काय करू?
दासीला मला काय विचारायचं आहे, सांगायचं आहे, ती कामगिरी करण्यासाठी तिला इथं माझ्या समोर बोलाव.
बोलू होय.
म्हणजे दासीला बोलवायचे. ज्या आईचा ना आलाय तुझ्या ठेव म्हटलं कान उभं करत जा की.
बोलवा दासीला म्हणल्यावर, दासीला बोलवा म्हणल्यावर मला वाटलं दासीच काम करायचं.
ये दासीला हाक मारून घे.
ए काशी.
काशी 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 का बनारसी? ए दासी.